एकनाथ शिंदेना देवेंद्र फडणवीस यांचा मोठा झटका. एकनाथ शिंदे यांना पुढील काही महिन्यात सत्तेच्या बाहेर फेकण्याची शक्यता. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघूया. बातमीपत्रात सुरुवात करू. मुंबईचे महत्त्व कमी करणे हाच मोदी सरकारचा उद्देश, आदित्य ठाकरे यांचा मोदी सरकार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्लाबोल. संमेलनाच्या व्यासपीठाचा राजकीय वापर नको, संजय राऊत यांची संमेलनाच्या आयोजकांवर टीका. गद्दारीचा शिक्का डुबक्यांनी पुसणार नाही, उद्धव ठाकरे यांची एकनाथ शिंदे यांच्यावर टीका. एकनाथ शिंदे आपल्या आमदारांसहित प्रयागराजला गेले होते. शिवसैनिकांनी घेतली वृद्धांची काळजी. कल्याणच्या DMCT वृद्धाश्रमाला शिवसैनिकांतर्फे मोठा मदतीचा हात दिलेला आहे. दोषी नेत्याला आजन्म निवडणूक बंदीचा संसदेला अधिकार, केंद्राची सर्वोच्च न्यायालयात भूमिका. या दोषी नेत्यांनी निवडणूक लढवू नये. उमेदवारीसाठी 2014मध्ये नीलम गोऱ्हेंनी माझ्याकडून पैसे घेतले होते, नाशिकचे माजी महापौर विनायक पांडे यांचा गोऱ्हेंवर आरोप. मेट्रो बनवणाऱ्या फ्रान्सच्या कंपनीचा दाढीला झटका, नगरविकास खात्याच्या अखत्यारीतील MMRDAवर लाचखोरीचा आरोप. ठाण्यात गणेश नाईकांचा भरगच्च जनता दरबार, शिंदे गट हादरला. एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यात जाऊन गणेश नाईकांनी करून दाखवलं, शिंदे बघत बसले. शिंदेंच्या मनमानीला फडणवीसांचा ब्रेक, दाढीला हलक्यात घेऊ नका म्हणणाऱ्या एकनाथ शिंदेंना देवेंद्र फडणवीस यांनी झटक्यांवर झटके दिले. महाराष्ट्रात आपले सरकार चालवणार गुजरात कंपनी, सिंधुदुर्गातील सेतू अहमदाबादच्या ठेकेदाराला, आता राज्य काय करणार? भटकती आत्माच्या बाजूला नरेंद्र मोदी पंतप्रधान कसे काय बसले? संजय राऊतांचा खोचक सवाल. काही महिन्यांपूर्वी नरेंद्र मोदींनी पवारांवर टीका केली होती. नाशिकमध्ये तणाव, आमदार आक्रमक, दर्ग्याचे दार तोडले, पीर हटवण्याची मागणी. नाशिकमधील अनधिकृत दर्गा हटवण्याची मागणी. 300 रुपयांचे पाकिट घेतल्याशिवाय नीलमताई गाडीत बसत नव्हत्या, मातोश्रीबाबत आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या नीलम गोऱ्हेंना मोरेंचा झटका. पालिका निवडणूक तयारीसाठी उद्धव ठाकरे पुणे दौरा करणार, अनेक शाखांना भेटी देणार.
लाल मिरचीचा उतरला ठसका, दरात प्रति किलो 200 ते 250 रुपयांची घसरण. शीतगृहातील शिल्लक साठा अन नवीन हंगाम सुरू. दिल्ली विधानसभेत राडा, आपचे सर्वच आमदार निलंबित. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगतसिंगाचा अवमान केल्यावरून गदारोळ. व्हायरल मेसेजमुळे ठाणे पालिकेत चर्चेला उधाण. 25 लाख रोकडे द्या, सहाय्यक आयुक्त व्हा. प्रशासनात ते दोन फिक्सर अधिकारी कोण, चर्चा कायम. बिहारमध्ये भाजपच मोठा भाऊ, नितीश कुमारांची 7 मंत्रिपदावर बोळवण. महाराष्ट्रातील परंपरा भाजपाने बिहारमध्ये सुद्धा पाळली. मुंबईतून मराठी भाषा हरवते, माय मराठी मुंबईमध्ये अमराठी भाषेलाच महत्त्व. काल मराठी भाषा दिन झाला, परंतु मराठी महाराष्ट्रात आहे का? लाखो भाविकांच्या भक्तिसागरात भराठी देवीच्या यात्रेची सांगता. गर्दीचा उच्चांक, तरीही सुयोग्य नियोजन. अनेक मंत्री आमदार पोहोचले. दोषी नेत्याला आजन्म निवडणूक बंदीचा संसदेला अधिकार असल्याचं सर्वोच्च न्यायालयात केंद्राने सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या संध्याकाळच्या बातम्या. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी चॅनल लाईक करून सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.